लोकसभा निवडणुकांचे निकाल जसजसे जवळ येत आहे तशी लोकांची उत्सुकता देखील वाढत चालली आहे. लोकसभा निवडणुकांसाठी आज शेवटच्या टप्प्यासाठी मतदान होणार आहे. त्यानंतर 4 तारखेला निकाल लागणार आहे. यावेळी संपूर्ण देशाचं लक्ष मात्र महाराष्ट्राच्या निकालावर आहे. महाराष्ट्रात झालेले राजकीय भूकंप याला कारण ठरत आहेत. 2 शिवसेना, 2 राष्ट्रवादी आणि भाजप अशी राजकीय परिस्थिती महाराष्ट्र राज्यात आहे. त्यातच लोकसभा निवडणुकांबाबत अनेक राजकीय तज्ज्ञ आता आपापला अंदाज व्यक्त करत आहे. असाच एक अंदाज राजकीय तज्ज्ञ रवी श्रीवास्तव यांनी व्यक्त केला आहे. ते म्हणाले, यावेळी भाजपला फक्त 240 जागा मिळतील, तर 2 राज्यात पक्षाला चांगली कामगिरी करता येणार नाही, तर त्यांच्यासोबत असलेल्या मित्रपक्षांना 30 जागा मिळतील. एकूण भाजप आणि NDAच्या खात्यात 270 जागा असतील, तर दुसरीकडे इंडिया आघाडीला भारतात 259 जागा मिळतील. त्यात काँग्रेसला 129 जागा तर मित्रपक्षांना 130 जागा मिळतील. अशा प्रकारे विरोधकांकडे 259 जागांचा आकडा असेल. 53पैकी 23 जागा इतर पक्षांना जातील. दक्षिण भारत, दिल्ली आणि बिहारमध्ये NDAपेक्षा इंडिया आघाडीला जास्त जागा मिळतील असा अंदाज रवी श्रीवास्तव यांनी व्यक्त केला आहे. त्यात महाराष्ट्राचा विचार जर केला तर महाराष्ट्रात NDAला मोठा धक्का बसू शकतो. राज्यात भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 48पैकी केवळ 12 जागा मिळतील असा अंदाज आहे. तर दुसरीकडे राजकीय वर्तुळात महाविकास आघाडीला 36 जागा मिळतील असा अंदाज आहे. त्यात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 16 जागा, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 6 आणि काँग्रेसला 14 जागा मिळू शकतील. तर दुसरीकडे भाजपला 10, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 2 आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 0 जागा मिळतील असा अंदाज आहे.